अमरावतीच्या राजापेठ उड्डाणपुलावर पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं असून राजापेठच्या उड्डाणपुलावर उंचवटा तयार करण्याचं युद्धस्तरावर काम सुरू आहे. तर पुतळा बसवण्यासाठी कुठलीच परवानगी नसल्याची माहिती महापालिका आयुक्तांनी दिली. अमरावतीच्या राजापेठ उड्डाणपुलावर पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. राजापेठच्या उड्डाणपुलावर उंचवटा तयार करण्याचं युद्धस्तरावर काम सुरू आहे. याच ठिकाणी राजापेठ उड्डाणपुलावरून महाविकास आघाडी सरकार असताना 2022 मध्ये मध्यरात्री आमदार रवी राणांनी शिवाजी महाराजांचा अनधिकृत पुतळा बसवला होता. अनधिकृत पुतळा तेव्हा महानगरपालिकेनं पोलीस बंदोबस्तात काढला होता. राजापेठ उड्डाणपुलावर कुठलाही पुतळा बसवण्यासाठी कुठलीच परवानगी नसल्याची महापालिका आयुक्तांची माहिती आहे. तर राजापेठ उड्डाणपुलावर परकोटच्या आकाराचा उंचवटा बांधण्यात येत आहे. यामुळे विविध चर्चांना ऊत आला आहे.